नॉर्मली सणासुदीच्या काळामध्ये लोक रक्तदान करण्यासाठी कमी येतात, किंबहुना ते त्यांच्या सणाच्या फेस्टिवलमध्ये गुंतलेले असतात आणि त्यामुळे लोक रक्तदान करण्यासाठी पुढे येत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की बरीचशी लोकं आपल्या शहरातून दुसऱ्या शहरात गेलेली असतात सणामुळं आणि या कारणामुळं अचानक रक्ताचा तुटवडा सोलापुरामध्ये निर्माण झाला आहे. आणि तिसरं कारण याच्या मागं की सण आता संपला आहे आणि ज्यांचे ज्यांचे काही ऑपरेशन्स पेंडिंग होते किंवा ज्यांना काही मेडिकल याची गरज होती, ते लोक परत आता हॉस्पिटलमध्ये मोठ्या संख्येने आल्यामुळे रक्ताची मागणी देखील खूप वाढली आहे. आणि या धर्तीवरती आत्ता सध्या आमच्या डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीमध्ये, कारण इथलं रक्त अत्यंत सुरक्षित आणि सेफ असतं याची ख्याती सर्वांना माहिती आहे आणि त्यामुळं आमच्याकडं खूपच सध्या तुटवडा आहे. जेमतेम आमच्याकडं फक्त 1 ते 2 दिवस रक्त पुरेल इतकंच सध्या रक्त अवेलेबल आहे. तर मी समस्त सोलापूरवासियांना, सर्व संघटना, सर्व संस्था जे आमचे रक्तदाते आहेत, या सर्वांना विनंती करू इच्छितो की आपण जास्तीत जास्त संख्येने इथं रक्तपेढीमध्ये यावं किंवा आपल्या भागामध्ये शिबिरं भरवावीत आणि हा जो रक्ताचा तुटवडा अचानक झालेला आहे त्याची पूर्तता करण्यासाठी सर्वांनी मदत करावी, असं मी कळकळीचं आवाहन डॉक्टर हेडगेवार रक्तपेढीतर्फे करतो. धन्यवाद.
सोलापुरातील व सोलापूर जिल्ह्यातील सर्व रक्तदात्यांना आव्हान आहे की आपण सर्वांनी येऊन रक्तदान करावे, कारण रक्ताची निर्मिती होत नाही, ते रक्तदानातूनच आपल्याला सगळ्यांनापर्यंत पोचवावं लागतं. तर आम्ही आमच्या प्रयत्न करत आहोत की सर्वांना सुरक्षित आणि चांगले रक्त पुरवठा करण्याचा. आपल्या साथीशिवाय हे शक्य नाही आहे. तरी कृपया आपण रक्तपेढीत येऊन जास्तीत जास्त संख्येने रक्तदान करावे, अशी मी आपणा सर्वांना विनंती करतो.
नमस्कार, मी सुशांत कुलकर्णी, जनसंपर्क अधिकारी, डॉक्टर हेडगेवार रक्तपेढी. सध्या सोलापूर शहरामध्ये रक्ताचा तुटवडा निर्माण झालेला आहे. हेडगेवार रक्तपेढीतर्फे दर महिन्याला जवळपास 35 थॅलेसेमिया रुग्णांना मोफत रक्त दिलं जातं. त्या रुग्णांना देण्यासाठी सध्या सध्या आपल्या रक्तपेढीमध्ये रक्तसाठा नाही आहे. त्यामुळे जास्तीत जास्त रक्तदात्यांनी आणि शिबिर संयोजकांनी रक्तदान शिबिराचं आयोजन करावं आणि रक्तदात्यांनी स्वतः रक्तपेढीत येऊन रक्तदान करावे आणि रक्तदानाविषयी जे गैरसमज आहेत किंवा ते दूर ठेवून, बाजूला ठेवून सर्व जास्तीत जास्त रक्तदात्यांनी रक्तदान करून रक्तपेढीत सहकार्य करावे ही विनंती. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल मिलेगा सिर्फ 10,000 रुपयों में. मयूर क्लासिक एसी बैंक्वेट हॉल, जुड़े सोलापुर. Management by Spice and Ice Events.